श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मुला, हा संदेश तुझ्या समोर येणे हा निव्वळ यो योगायोग नाही. तुला खरोखर आज ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षापासून वाट पाहत आहे. पुढील दोन मिनिटे लक्ष द्या, कारण त्यामागे तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तू घेऊ नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचा आशीर्वाद गमावू शकता. माझ्या प्रिय मुला, तुझी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहे, ती खरोखर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुला, जिओ देवावर विश्वास ठेव, तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आज चुकूनही माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश ऐकता, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन करणार आहेत. हा स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे. स्वामी म्हणतात, उगीच विनाकारण कोणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर त्यांची नोंद करून ठेवलेली असते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठल्याही गोष्टी विनाकारण घडत नसते. खेळ तिथे आम्ही असू. बाळा, आत्ता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझी रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरात सुख गमावला आहे. एकट्याने संसार आधी पूर्ण होत नसतो. संसार करण्यासाठी जोडीदार हवाय. राग आणि अहंकार बा बरा बाजूला साथ, तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तुला मिळवून देईन. जेव्हा डोळे बंद करून माझे नाम घेते, माझ्याकडे अशा आशेने येत ते मला तू न मागताही करत. मी तुझ्या भक्तांच्या सांग, माझ्या आज्ञेचे पालन कर. तुला तुझ्या संसारात हवे असलेल्या असणाऱ्या सर्व सुखदुःख मी देईन. विश्वास घेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी समोर उभा एक होता एक माणूस. हातात हात जोडून डोळ्यामध्ये पाणी होते. मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणून सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहे. स्वामी म्हणाले, विश्वास कर. आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही क्षण असेल. असा जीवनाचा क्षण नाही. कशावर विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो. शांतपणे सह स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून. विश्वास असतो त्याचा खाली न पडल्यावर मातीमध्ये बी पेरतो. रोज तुला पाणी देत स्व देत विश्वास असतो. तुझा रोप जन्म घेण्यावर बाळा झोपतो. खुशी आईच्या कुशीत विश्वास असतो त्याचा तीन सांभाळून घेणारच. उद्या असे भेट बनतो, रात्री डोळे मिटतो विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या घरी येऊन आपले सगळी दुःखे घेऊन विश्वास आहे माझा. मी हाक ऐकल्यावर. असाच विश्वास जाग जाग मनात, परिस्थिती बदल ते एका क्षणात. पुढे तुझ्यासमोर असे शंभर अशी आशा सोडली होती, ते स्वप्न खरं होईल म्हणून सगळे रस्ते बंद होतात. जिथे मर्यादा संपते तिथे तुझी तेथून साथ मी देतो. श्री स्वामी समर्थ. श्री.